नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
ऑनलाईन प्रक्रियेमुळे गोरगरिबांची आर्थिक लूट होत आहे का? संबंधित शासकीय विभागाचे नियंत्रण राहिलं नाही का? सर्वसामान्य जनता, राजकीय मंडळी, विविध संघटनेचे पदाधिकारी कधी जागृत होणार? आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार भारत सरकार तथा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण देशामध्ये सर्वच क्षेत्रात ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली आहे. भ्रष्टाचाराला आळा बसावा, जनतेची कामे वेळेत व्हावीत, कुठेही गैरव्यवहार होऊ नये, समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सर्वच कार्यालय विविध योजना ऑनलाईन केल्या आहेत. हा आपल्यासाठी अतिशय चांगला विषय आहे. मात्र या ऑनलाईन प्रक्रियेमुळे गोरगरिबांची आर्थिक लूट केली जात आहे का? संबंधित शासकीय विभागाचे नियंत्रण राहिलं नाही का? असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. सर्वसामान्य जनता, राजकीय मंडळी, विविध संघटनेचे पदाधिकारी कधी जागृत होणार असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. सेतू व इतर कॉम्प्युटरची कामे करणारी काही मंडळी ऑनलाईन प्रक्रियेची कामे करत आहेत. मात्र ही कामे करत असताना गोरगरिबांकडून शासकीय नियमाप्रमाणे फी करायला पाहिजे, मात्र तसं होताना दिसत नाही. बहुतेक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रक्कम गोरगरिबांकडून घेतल्या जात आहेत. कोणतीही पावती गोरगरिबांना दिली जात नाही. एजंट व दलालामार्फतच विविध कार्यालयांमध्ये कामे होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन प्रक्रिया गोरगरिबांसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं चित्र दिसून येत असून संबंधित विभागाचे यावर कोणतंच लक्ष दिसून येत नाही किंवा संबंधित विभागाचे त्याला अभय असल्याची चर्चा सुद्धा जनतेमधून ऐकायला मिळत आहे. शासकीय नियमाप्रमाणे फी घेऊन पावती देणं गरजेचं आहे, मात्र कुठेही पावती मिळत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. तर मनमानी पद्धतीनं ऑनलाईन प्रक्रियेची रक्कम आकारली जात आहे. रक्कम जादा घेण्यात येते, ती रक्कम शासनाच्या तिजोरीमध्ये जमा होत आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. त्यामुळे मेहकरचे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हा अधिकारी यांनी याकडे जातीने लक्ष देऊन गोरगरिबांची आर्थिक लूट थांबवावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेमधून केली जात आहे. मात्र कारवाई होईल का नाही याबद्दल अनेक तर्क वितर्क काढले जात आहेत.
प्रेक्षक सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आलो. लाईव्ह याचं काही विशेष कारण नाही तसं काही आज, पण आज गावात बी काही धामधूम नाही तेवढी, म्हणलं आता थोडंसं लाईव्ह येऊन काही चर्चा करावं, काही गोष्टीवर चर्चा महत्त्वाची आहे, पण आज काही निष्फळ आणि विनाकारण लाईव्ह येत नाही आपण. अतिक्रमण निघलेलं आहे मेहकर शहरातलं, तुम्हाला माहिती आहे. आणि काल गाळ्यांचा भूमिपूजन समारंभ मोठ्या धूमधडाक्यात साजरा झाला. सर्व आदरणीय केंद्रीय मंत्री साहेब, माजी आमदार, आजी आमदार सर्व त्या ठिकाणी होते. आता नावं सांगायचं काम नाही, घडी घडी तुम्हाला सगळ्याचे नावं माहीतच झालेले आहेत. आपला विषय होता विषय आपला आपला आजचा विषय थोडाफार असा आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे दैनंदिन व्यवहार येतं, म्हणजे कोणते व्यवहार असो, तो शासकीय असो, खाजगी असो, कोणते असो, हे ऑनलाईन केलेले येतं. भ्रष्टाचार होऊ नये, ज्याची योजना किंवा ज्याचा लाभ किंवा काय ज्या गोष्टी असेल, ज्या लाभार्थ्याच्या असेल त्यालाच मिळाला पाहिजेत, भ्रष्टाचार थांबला पाहिजेत, यासाठी काही गोष्टी म्हणजे जवळपास शंभर टक्के सर्व ऑनलाईन झालेलं आहे. आणि अतिशय चांगला उपक्रम आहे त्यांचा. बँका असेल, विविध शासकीय का कार्यालय असतील, आर्थिक काही विषय असतील किंवा देवाणघेवाण किंवा वैयक्तिक स्वरूपाचे काही विषय असतील, हे सर्व ऑनलाईन झालेले आहेत. अतिशय चांगला विषय आहे देव, म्हणजे भ्रष्टाचार कमी होते आणि कामं लोकांच्या वेळेवर होतात नाही होतात, हा बोलूच आपण त्या विषयावर. तर दैनंदिन जीवनामध्ये पाहतो मी छोटे मोठे कार्य काही कार्यक्रम असले, काही असले, कुठं ऑनलाईन असलं, कुठं शहरामध्ये फिरतो मी इकडं तिकडं, म्हणजे सर्वसामान्यमध्ये घटकामध्ये हिंडणारा माणूस आहे मी. आणि मोठ्यापासून म्हणजे वरिष्ठांपासून तर शेवट समाजातील शेवटच्या घटकापर्यंत वावरणारा माणूस आहे. सर्व गोष्टी माहीत असतात लहान मोठ्या आपल्याला, पण काही गोष्टी आपल्या हाती हाती नाही तर सुधारणा करायच्या. एखाद्या वेळेस आपल्याला वाटलं का बाई इथं सुधारणा करायला पाहिजे, पण त्या गोष्टी आपल्या हाती नाही येतात. आपण त्या ठिकाणी एक तर कमी पडतो, लहान पडतो, किंवा आपली ताकद तिथपर्यंत पुरत नाही, किंवा का जे लोक असतात म्हणजे लोकप्रतिनिधी असो, राजकीय असो किंवा इतर काही लोक असो, अधिकारी वर्ग असो, याचा पाहिजे तसा प्रतिसाद किंवा पाठिंबा आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे ते प्रश्न सुटण्यामध्ये मीच नाही, अनेक लोक असमर्थ ठरतात. कोणताही पत्रकार हा जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी बातम्या लावत असतो. तो कोणी पत्रकार असो, मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियावाला असो, नंतर प्रिंट मीडियावाला असो किंवा काही असो, कोणताही पत्रकार हा जर बातमी टाकत असेल तर नव्याण्णव टक्के पत्रकार, शंभर टक्केच म्हणायला हरकत नाही, हे जनतेच्या प्रश्नासाठी झगडत असतात. पण त्यांना पाठिंबा किती मिळतो, जनतेचा पाठिंबा किती मिळतो, सर्व म्हणजे अधिकाऱ्यांचा किती मिळतो, कर्मचाऱ्यांचा किती मिळतो, लोकप्रतिनिधींचा किती, गरीब असो श्रीमंत असो, मेहनती युवक येतं जास्त होत असल्यामुळं आपल्याला थांबावं लागतंय. ऑनलाईन प्रक्रियेमधून गोरगरिबांची आर्थिक लूट होत आहे का असा प्रश्न आहे आपला. त्या प्रश्नावर असं आहे की कोणते कागद काढा तुम्ही, दाखला काढा, रहिवासी दाखला काढा, काही योजनेचे कागदपत्र ऑनलाईन करा, काय करा, त्यांना सेतूमधून किंवा जे खाजगी कॅम्प्युटर येतं खाजगी, आता त्या खाजगी कॅम्प्युटरवाल्याला शासनाचे नियम लागू आहे का नाही माहीत नाही, कारण ते काय तुम्हाला पावती देऊ शकत नाही, ती पावती तुमची नियमात धरल्या जात नाही. माझा कोणत्याच कॅम्प्युटरवाल्यावर राग नाही, माझा कोणत्याशी बिनसलेलं नाही, कोणत्याच कॅम्प्युटरवाल्याशी, सगळ्याशी चांगले मित्रत्वाचे संबंध येतं. ऑनलाईन करत असताना मी सुद्धा पैसे देतो, पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, कोणालाही कमी घ्या असं म्हणत नाही किंवा जास्त घ्या लागले असं बी म्हणत नाही आपण. त्यांनी मागितले शंभर रुपये द्या माऊली, शंभर रुपये देऊन टाकतो आपण. प्रश्न मला असा खटका लागला की बघ शासनानं ह्या गोष्टी केलेल्या आहेत. काही गोरगरीब लोक पाहतो मी तिथं, मला डोक्यात आलं की बा एवढे गोरगरीब लोक येतात, खेड्यापाड्याहून येतात, दिवसभर त्या ऑनलाईनच्या तिथं बसतात काही काही लोक आणि त्यांच्याकडून पैसे घेतले जातात. पैसे घ्यायलाच पाहिजेत, दोन कोणताही कॅम्प्युटरवाला असो कोणीही असो, दिवसभर तिथं बसतंय, लाईनचा खर्च आहे, दुकान भाड्याने गेला असेल तर भाड्याचा खर्च आहे, त्याची स्वतःची मजुरी आहे, ह्या गोष्टी पैसे घ्यायलाच पाहिजेत. आपल्याला याबद्दल बिलकुलही दुमत नाही, पण पैसे किती घ्यायला पाहिजेत, काही लिमिट असली पाहिजे का नाही त्या पैशाला, किती घ्यायला पाहिजे नियमानं. याचा कुठंतरी असं बॅनर आहे का त्या जिथं दुकान आहे तिथं एखादं बोर्ड आहे का, माहिती फलक आहे का किंवा या कागदासाठी एवढे पैसे द्यावे लागतील, त्या कागदासाठी तेवढे पैसे द्यावे लागतील, असं कुठंतरी लिहिलं का एखाद्या कॅम्प्युटर सेतूवर? दाखवा तुम्ही एखाद्या वेळेस मला. आणि समजा असला फलक, योगायोगानं अपवाद वगळून जर फलक असला, त्याच नियमान पैसे घेतले जातात का? लय गंभीर प्रश्न आहे ते. प्रश्न छोटे छोटे वाटायला लागले तुम्हाला, पण ज्याच्या खिशातून खेड्यापाड्यातून जे माणसं मजुरी बुडून दिवसभर मेकरमध्ये थांबतात आणि ऑनलाईन झालं तर ठीक आहे, नाही झालं तर दुसऱ्या दिवशी चक्कर मारावं लागते, त्या लोकांना विचारा तुम्ही की बा ऑनलाईन प्रक्रिया चांगली आहे का खराब आहे. आणि खराब नाही ऑनलाईन, एक नंबर ऑन ऑनलाईन प्रक्रिया आहे, आपण त्या गोष्टीशी सहमत आहे, पण लुबाडणूक होत नाही का गरिबाची यामधून? खरं तुमच्या मनाला की विचार करा की लुबाडणूक होत नाही का? जर एखाद्याची तक्रार केली कॅम्प्युटरवाल्याची, भरपूर मागे झालेल्या आहेत तक्रारी, काही सेतू बंदी पडले होते, पुन्हा सुरू झाले, ते होतच असतात, ते काही नाही, बंद चालू बंद चालू त्या गोष्टी चालू राहत असतात, त्याच्याबद्दल आपल्याला त्या खोलात जायचं नाही. पण तक्रारी झाल्याशिवाय कारवाई करण्याची किंवा महसूल जे काय असेल सेतू अंतर्गत म्हणजे नियंत्रण जे कार्यालय ठेवतंय त्यांची गरज नाही की बा तपासणी करायची एखाद्या वेळेस तुम्ही किती पैसे घेता बा, या कागदासाठी किती घ्या लागले, त्या कागदासाठी किती घ्या लागले, असं संबंधित शासकीय कार्यालयाची विचारणा करण्याची गरज नाही का?
नियंत्रण असलं पाहिजे का नाही त्या लोकांवर काहीतरी? एवढी लुबाडणूक चालू आहे गोरगरिबाची की तुम्ही विचार बी नाही करणार. आणि मी पुन्हा तुम्हाला सांगतो, माझं कोणतंच कॅम्प्युटरवाल्याशी खटकलेलं नाही, मला कोणी बेजार करत नाही, मलाच नाही कोणालाच नाही. मी बी पैसे जेवढे मागले तेवढे देतो. मी वि विनाकारण लावी याचं म्हणजे कोणाला आरोप ठेवून राहिलो असा आपला बिलकुल उद्देश नाही. पण एक जनरल विचार करा तुम्ही की पैसे घेण्याची लिमिट किती असली पाहिजेत. फार गंभीर प्रश्न आहे हो, दिसते तुम्हाला चिल्लर शंभर दीडशे दोनशे, पण हा गंभीर प्रश्न आहे. दुसरा एक विषय आपला असा आहे की ठीक आहे, तुम्ही पावती दिली नाही दिली ह्या विषय ठीक आहे. समजा एका कागदाला तीस रुपये लागत असले, तुम्ही समोरच्याकडून पन्नास रुपये किंवा शंभर रुपये घेता, मग वरचे साठ सत्तर रुपये शासनाच्या तिजोरीत चालले का दे? तुम्ही त्या समोरच्या माणसाला पावती देत नाही तेव्हा तुम्ही फक्त पैसे घेता, तो माणूस कागद घेते आणि तो माणूस तिथून चालला जाते. मग तुम्ही त्या माणसाकडून जर शंभर रुपये घेता, इकडं तीस रुपयाची पावती फाडता, मग सत्तर रुपये चालले कुठं? बरं, जे तीस रुपये तुम्हाला भेटतात शासनाकडून, त्या तीस रुपयातून तुम्हाला काहीतरी कमिशन असेल, दहा टक्के पंधरा टक्के दोन टक्के जे काय असायचं ते, म्हणजे तिकून तर तुम्हाला पैसे भेटायला लागले का नाही? आणि इकून बी माझं सर्व कॅम्प्युटरवाल्यांना सेतूवाल्यांना एक विनंतीपूर्वक आव्हान आहे की पैसे घेण्याची लिमिट ठेवा. तुम्ही स्वतः जे तुमच्याकडे लोक कामं घेऊन येतात, गोरगरीब लोक, पुरुष असो महिला असो कोणी असो, त्या ठिकाणी एक विचार करा की बा या ठिकाणी आपल्या घरचा कुटुंबाचा सदस्य जर ऑनलाईन करायला आला असता ना, आपण त्याच्याकडून एवढे पैसे घेतले असते तर काय होते? आपण ज्या खुर्चीवर बसतो का नाही त्या खुर्चीवर बसून एकदा समोरच्याचा विचार करा की आपण काय करायला लागलो. पैसे कमवा, तुम्ही व्यवसाय करा, फुकट कामं करू नका कोणाचे, दोन पैसे कमवण्यासाठीच कोणी बी कामं करते त्या गोष्टीशी आपण सहमत आहे. पण एवढी लुबाडणूक जरा वेगळंच वाटायला लागलं ते, आणि या विषयावर कोणी बोलणार नाही. वाघसाहेब म्हणतात तुम्ही बोलता ते बरोबर आहे, शासनात दखल घ्यायला पाहिजे. मी बोलतो बरोबर आहे, शासनात दखल घ्यायला पाहिजे, पण जनता जनार्दन केव्हा बोलणार? तुम्ही पैसे द्या त्या माणसाला शंभर टक्के शंभर रुपये द्या, पण त्याला म्हणा भाऊ मला पावती द्या शंभर रुपयाची, तुम्ही ते तुम्हाला शंभर रुपयाची पावती देणारच नाही. तो पावती देईल तुम्हाला तीस रुपयाची, चाळीस रुपयाची किंवा पन्नास रुपयाची, जे काय त्या कागदाला नियम लागत असेल तो तेवढी पावती देईल तुम्हाला तो. फार लुबाडणूक होत आहे लोकांची, अतिशय लागेल. मग लोक शेवटी काय म्हणतात की बा ते पहिलंच कागदावरचं बरं होतं आपलं, शिक्का सही मारले साहेबाला दहा वीस रुपये दिले की चालले. सर्वसामान्य जनतेचा काय विचार करल काय बोलल हे आपण सांगू शकत नाही, कारण त्यांच्यावर बितलेली गोष्ट असते ती. कोणताही माणूस एखाद्या वेळेस काही गोष्टी बोलतो ना, त्या माणसावर ती गोष्ट बितलेली असते. मग एवढी लुबाडणूक गोरगरिबांची साहजिक आहे का? एखाद्या वेळेस दीड महिन्यातून, दोन महिन्यातून, तीन महिन्यातून महसूल विभाग किंवा जे शासकीय कार्यालय त्या लोकांवर नियंत्रण ठेवत असते, त्यांनी त्या लोकांची कार्यशाळा म्हणा, एखादी बैठक म्हणा, त्यांना मार्गदर्शन म्हणा, ह्या गोष्टी करायला पाहिजे नाही का? त्यांना सांगायला पाहिजे नाही का बा तुम्ही एवढे पैसे घेजाऊ नका किंवा एवढे शासनाचे नियम आहे, तीस रुपये घ्यायचा, पन्नास रुपये घ्यायचा, पावती द्यायचा. शासनाच्या तिजोरीमध्ये एवढा पैसा चालला का? शंभर दीडशे रुपये जर समोरच्याकडून आपण घेऊन राहिलो, तीस चाळीस पन्नास रुपयाची पावती फाडायला लागलो, वरचे हे शंभर रुपये सव्वाशे रुपये किंवा सत्तर ऐंशी रुपये जे तर ते शासनाच्या तिजोरीत चालले का? तुमच्या आमच्या खिशातून चालले ते पैसे, पण ते शासनाकडे चालले का? मग हे जे कामं करतात लोक, यांना शासनाकडून कमिशन आहे, यांना तिथं काहीतरी दोन चार टक्के पाच टक्के भेटत असतं, शासनाने अधिकृत दिलेलं आहे यांना. आणि जे खाजगी कॅम्प्युटरवाले ते बिचारे नोकऱ्या नाही, कामधंदा नाही, मग हिंडल्यापेक्षा बा बाकी गोष्टी केल्यापेक्षा ते बिचारे कामधंदे करायला लागले. पण त्यांना बी लिमिट असली आणि पैसे घ्यायची लिमिट असली पाहिजे का नाही? तर कोणीतरी एक आवाज उठवत, कोणीतरी आवाज कोणीच उठवणार नाही, हे आपल्याला जनरल माहीतच आहे आपल्या मेहकरची परिस्थिती. त्याच्यामुळं काय कोणाला जर एक माणुसकी वाटली, तुम्ही इक इतर मुद्दे घेऊन आंदोलन करतात हे लोक, राजकीय लोक, इतर शेतकऱ्यांचं कर्जमाफी करा किंवा बियाण्याचे हे कमी करा, ठीक आहे, मान्य आहे आपल्याला, शेतकऱ्यासाठी माणसाने यायलाच पाहिजे. कोणतं शासन शेतकऱ्यासाठी काम करते सांगा मला तुम्ही, कोणतं शासन करते दाखवा एखादं शासनाने की असं असं केलं म्हणून. फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा अडीच लाख रुपये त्यांनी माफ केले होते सरसकट, त्याच्यानंतर दाखवा तुम्ही. फडणवीस साहेबांनी सांगलं होतं की आमच्याकडे सत्ते द्या, सत्ता द्या, आम्ही सातबारा कोरा करू किंवा तुमचं कर्जमाफी करू. आता सत्ता आहे तुमच्या, आता का नाही करत? आणि आपण बोललो की मग माऊली विरोधात बोलतात महायुतीच्या. अहो आम्ही महायुतीच्या विरोधात नाही, तुम्ही जे शब्द दिले, तुम्हाला जी खुर्ची बसवली लोकांनी त्याच्या विरोधात आहे आम्ही. तुम्ही आश्वासनं का पाळत नाही? हा विषय लांब आहे. दुसरा विषय आपला ऑनलाईनचा विषय होता. ही जी ऑनलाईन मार्फत लुबाडणूक होत आहे ही कुठंतरी थांबायला पाहिजे नाही का? जे कॅम्प्युटरवाले शेतवाले लोक येतं त्यांना जे महसूल असेल, तहसीलदार साहेब असेल, एस डी ओ साहेब असेल, त्यांच्याच अंतर्गत चालतंय ते, तर मग त्यांच्याकडून त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची गरज नाही का? जिथं तीस रुपये वीस रुपये लागायचे तिथं पन्नास दीडशे रुपये घ्यायला लागले तुम्ही, पावती देऊन नाही राहिले आणि वरचे पैसे शासनाच्या तिजोरीमध्ये चालले नाही. मी पुन्हा एकदा खुलासा करतो की माझं कॅम्प्युटरवाल्याचं कुठेही बिघडं नाही, माझं शेतूवाल्याचं कुठेही बिघडं नाही, आमचे चांगले संबंध आहे गावामध्ये, माझी बातमी कोणाच्याही विरोधात नाही आहे. माझा एक जनरल आणि सार्वजनिक प्रश्न आहे की ऑनलाईनमुळं ऑनलाईनमुळे गोरगरिबांची लुबाडणूक होत आहे का? मग लुबाडणूक जर होत असेल तर याला नियंत्रण बसायला पाहिजे नाही का? आणि नियंत्रण कोण बसवायला पाहिजेत? असे अनेक प्रश्न आहेत माझे, याच्यावर कोणीच बोलणार नाही, कोणीच आवाज उठवणार नाही. जो तो आपल्या कामात गुंग आहे. लय बेजार आहे लोकांच्या ऑनलाईनमध्ये जाऊन पहा तुम्ही, दिवस दिवसभर बसावं लागते त्या लोकांना, दिवस दिवसभर.
आणि जे पैसे देतात त्याचे कामं ताबडतोब होतात. आणि खेड्यापाड्याचे लोक मोलमजुरी भरून दिवसभर येतात, तिथं बसतात आणि झालं काम त्या ऑनलाईनचं झालं तर झालं, नाही तर उद्या पुन्हा चकरा मारावं लागतात. काही नियोजन नाही राहिलं शासनाचं, काय नाही. तीन पक्ष आहेत तीन सत्तेमध्ये, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. मेहकरचा विषय नाही, हा जनरल महाराष्ट्राचा विषय, मेहकरचा विषय नाही बोलून राहिलो आपण. सगळ्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. मग ऑनलाईन कशासाठी केलं तुम्ही? जनतेच्या सुविधेसाठी. ज्या कागदाला वेळ लागत होता, टाईम लागत होता, ते कागद आपल्याला ताबडतोब ऑनलाईन होऊन एक पाच मिनिटात दहा मिनिटात भेटायला पाहिजे, याच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया केलेली आहे. आणि भ्रष्टाचार होऊ नये, नियमानुसारच काही गोष्टी व्हायला पाहिजे, याच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया आहे. पण त्याच्या माध्यमातून आर्थिक लुबाडणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळे कोणीतरी आवाज उठवा आणि याच्यावर नियंत्रण ठेवा. यांना पावत्या द्यायला लावा, तीस रुपये, वीस रुपये, चाळीस रुपये अशा पावत्या द्यायला लावा काहीतरी यायला. आणि वरी पाच दहा रुपये घ्यायचा म्हणा बा, तुम्ही तीस रुपयाची पावती आहे तर चाळीस घ्यायचा, शंभर आणि दीडशे आणि दोनशे रुपये राजा, तीस रुपयाच्या पावतीसाठी शंभर रुपये. एवढी माणुसकी नाही सोडायला पाहिजे. तुम्ही व्यवसाय करायला लागले, नोकऱ्या नाही येतात, तुम्ही कॅम्प्युटर व्यवसाय करायला लागले, ऑनलाईन प्रक्रिया करायला लागले, साहजिक आहे आपण त्या गोष्टीशी शंभर टक्के सहमत आहे. नोकऱ्या नाही सध्या, काही धंदे नाही तर सध्या काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्यवसाय करा ना, पण थोडीशी लिमिट ठेवा पैसे घेताना. जाऊ दे, सहज आलो सहज दिसला विषय, म्हणलं जनतेला बोलून पाहा, जनता जागृत झाली तर. आणि काय करा की स्वतःहून सुरुवात करा. मी जरी असलो तर मी त्या समोरच्या विचारणा करायला पाहिजेत किंवा तुम्ही शंभर रुपये घ्यायला लागले मला पावती द्या बरं तुम्ही शंभर रुपयाची, नाही तर मग तीस रुपयाची पावती असेल तर तुम्ही पन्नास घ्या, वीस रुपये शिल्लक घ्या माझ्याकडून, पण पन्नास तर वापस द्या मला. असे पन्नास पन्नास करून हजारो रुपये होतात, हे तुम्हाला बी समजते मला बी समजते. मग अशा लोकांवर आळा बसायला नाही पाहिजे का? मी पुन्हा एकदा खुलासा करतो की माझं कॅम्प्युटरवाल्याचं कुठेही खटकलेलं नाही. मी कोणत्याही कॅम्प्युटरवाल्याच्या विरोधात नाही, मी कोणत्याही सेतूवाल्याच्या विरोधात नाही. हा दैनंदिन जीवनामध्ये मी फिरत असताना माझ्या निदर्शनास आलेला प्रश्न आहे. याला आळा बसेल का? बिलकुल आळा बसणार नाही, कोणी समोर येणार नाही. जनता जनार्दन तर ते येणारच नाही बिचारी. पण याला जे स जनतेसाठी कामं करतात लोकप्रतिनिधी, राजकारणी लोक कोणी असू दे, आपल्या एका पक्षावर आरोप नाही, एका पक्षाने काय ठेका थोडा गेले कोणी असला तरी, किंवा याच पक्षाने करायला पाहिजे असं थोडंच आहे काही. राजकारण सगळे पक्ष करतात, सगळ्यांना करायला पाहिजे ते, ते करणार कोणी नाही. आपलं फक्त एक जागृत करायचा विषय आहे. शंभरमधून जर दोन जरी जागृत झाले आपल्यामुळं तर भरपूर झालं, नाही तर आपल्याला काही एवढं आपण काय काय म्हणतो त्याला की बा आपण एवढं काही समाज जागृतीचं काम करायला नाही निघालो, लोक साथ देत नाही. तर आता मी बोललो का नाही, ऑनलाईन झालो आता, आता गावात गेलो की लोक बोलते सेतूवाले वगैरे, माऊली तुम्ही आमच्या विरोधात बोलले बा असं. अहो तुमच्या विरोधात बोललोच नाही मी.
तुम्हाला परिस्थिती सांगायला लागलो की जे लोक गोरगरीब लोक खेड्यापाड्यातून येतात त्या ठिकाणी आपण एक विचार करा, आपला एखादा सदस्य जर असता त्या ठिकाणी ना आपण वीस रुपयाचे शंभर रुपये दीडशे रुपये घेतले असते तर कसं वाटलं असतं माणसाला. तुम्ही पैसे घ्या ना, मग पैसे घेण्याबद्दल दुमत नाही. दिवसभर बसता तुम्ही तिथं, मेहनत करता, कॅम्प्युटर हे तुमचं लाईनचं भाडं हे, इंटरनेट हे, खोली भाडं असेल एखादं गाळा भाडं जे असेल ते, पैसे घेण्याबद्दल दुमत नाही ना आपलं. पण एवढे पैसे घेऊ नका ना. दुसरा विषय कसा झाला की जे शासकीय कार्यालयामध्ये कागदपत्र ऑनलाईन होतात, महसूलमध्ये काही होतात, पंचायत समितीला काही होतात, नगरपालिकेला काही ऑनलाईन कागदपत्र होतात, त्यांच्यावर कर्मचारी ऑनलाईन करण्यासाठी त्यांच्याकडे गेलं की हे कागद त्याच कर्मचाऱ्यांना ऑनलाईन करायला पाहिजेत. काही काही कार्यालयात नाही, नव्याण्णव टक्के कार्यालयामध्ये कागदपत्र ऑनलाईन होतच नाहीत. ते सेतूकडे पाठवतात, जा सेतूकडून तुम्ही ऑनलाईन करा मग ते आमच्याकडे पाठवतील, मग तुम्ही तो कागद त्यांच्याकडून घेऊन जा. बरोबर आहे, शासनाने सेतू दिलेले आहे, तुमचं शंभर टक्के बरोबर आहे. आपण हे सेतूवाले असे बेजार करतात ना, मग एक कागद घेण्यासाठी आठ दिवस लागतात, पंधरा दिवस लागतात, कधी एक महिना लागतंय एक कागद घेण्यासाठी. आणि ऑनलाईनला किती प्रक्रिया माहिती आहे का? एक मिनटं, दीड मिनटं, दोन मिनटं किंवा पाच मिनटं. पण मुद्दाम कागद गठ्ठेचे गठ्ठे घेऊन ठेवायचे, फिरवत बसायचं त्या माणसाला, ये दुसऱ्या दिवशी, ये तिसऱ्या दिवशी, ये चौथ्या दिवशी. हे नियंत्रण नाही कोणाचं. हे कशामुळे व्हायला लागलं? नियंत्रण नाही कोणाचं. अधिकारी कर्मचारी एजंटशिवाय दलालाशिवाय कामच नाहीत करत. जा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये, जर तुम्ही नियमावर बोट ठेवलं ते म्हणतात हां ठीक आहे, मग आठ दिवसांनी या तुम्ही. आपण जर कर्मचारी अधिकारी नियम शिकवलो, साहेब तुम्ही ध्यान बसा, मला शिक्षण समिती आहे इथं सध्या, तुम्ही बसेले, ते म्हणजे थांबा थोडंसं, एक पाच मिनिटांत आलो मी, तुम्ही बसा. मग काही असेल त्यांचा विषय काही बाकीचे समजून घ्या तुम्ही काय आहे ते बाकीचं. मग ते म्हणतात ठीक आहे आता हे नाही, काय म्हणतो आपण त्याला, वेबसाईट चालू नाही किंवा नेट चालू नाही, हे बंद पडत ते बंद पडत असं सांगतात. आणि मग दलालामार्फत शाळा सुरू होते. हे सगळ्या तुम्हाला ना आम्हाला सगळ्याला ह्या गोष्टी माहिती आहेत, ह्या काय सांगायचा विषय नाही. जनरल सगळे तुम्हाला तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. पण कोणीतरी असं काहीतरी या गोष्टीला थोडंफार नियंत्रण, जास्त टाईट नका करू. टाईट केलं की कामं होणार नाही, हे लोक कामं करणार नाही, लोक हिंडील बिचारे इकडं तिकडं. पण थोडं एक माणुसकी म्हणून एक पंचवीस तीस टक्के तरी फरक पडायला पाहिजे. लय गरिबाची लय लुबाडणूक चालू आहे गावामध्ये, भयानक लगे. असा विषय होता आपला आजचा. जास्त काही तुमचा वेळ घेणार नाही, बाकी काही जास्त विषय नव्हता आज. एक थोडक्यात मला दिसलं जरा ते दोन चार दिवस आठ दिवसापासून, कारण मी बी काही गोष्टी ऑनलाईन करायसाठी फिरायला लागलो म्हणून मला त्या गोष्टी लक्षात आल्या. म्हणलं चला आपण जर एवढं चक्र मारतो पत्रकार असून तर सर्वसामान्यांचे काय हाल असतील. पत्रकाराला जर एवढा चक्रा आणि शासकीय लोक म्हणतात हां माऊली ते कॅम्प्युटरवाल्याकडे सेतूवाल्याकडे दिला आपण, तिकडं ऑनलाईन करा तुम्ही जाऊन. आणि पहिले जे कागदपत्र ऑनलाईन होत होते ते त्याच कार्यालयात होत होते. मग पहिले नियम नव्हते का तुम्हाला? आता नियम कसे काय आले बा तुमचे? पहिले तुम्ही म्हणजे तुमच्या कार्यालयात ऑनलाईन केले आणि आता सेतूकडे पाठवून दिले. याचा अर्थ समजून घ्या थोडासा. मला उघड बोलायला नका लावू काही गोष्टी, कारण उघड बोलण्यातच माणूस समजून घेते असं काही विषय नाही. हे तुम्हाला बी समजते काय साखळी आणि काय नाही. तर ही साखळी थांबवा कुठंतरी, कुणीतरी आवाज उठवा. आणि अन्याय केल्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा सर्वात मोठा गुन्हेगार असतो. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे देवमाणसं होते, असे महापुरुष होते ते, की त्यांनी सर्व देशाला, भारत देशाला आपली घटना लिहून दिलेली. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला बोलायचा अधिकार आहे. तुम्ही मुख्यमंत्र्याला बी प्रश्न विचारू शकता, राष्ट्रपतीला बी, पंतप्रधानाला बी, आमदार खासदार तर नंतर आले, कोणत्याही कलेक्टर, एस पी गिसपी, पोलीस गिलीस तुम्ही प्रश्न विचारू शकता त्यांना. आणि तुमच्याकडे काय पत्रकार असले पाहिजे काय, नगरसेवक असले पाहिजे काय, तुम्ही खासदार आमदार असले पाहिजे काय, असा बिलकुलही विषय नाही. एक सामान्य कुटुंबातला गरीब माणूससुद्धा कोणत्याही माणसाला प्रश्न विचारू शकतो. एवढा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेला आहे. पण त्याचा अधिकाराचा वापर कुठे आहे? आपण वेगळाच वापर करायला लागलो त्याचे. जाऊ दे, त्या विषयात जायचं नाही आपल्याला, एवढा लांब नाही जायचं आपल्याला, आपल्या मेहकर पुरतंच फिरायचं आहे, मेहकरच्या हद्दीमध्येच काम करायचं आपल्याला सध्या. नंतर लांब जर देवाच्या कृपेनं तुमच्या आशीर्वादानं जर भेटला लांब जायचा विषय तर मग ते पाहत बसू. तर असा विषय आपला ऑनलाईनचा. विचारणा करत जा, विचारपूस करत जा, भेजावू नका, काही होत नाही. आणि जेवढे भेसाल तेवढं मागं येते, करून करून गुन्हाच दाखल होते, दुसरं काही होत नाही. शासकीय कामात अडथळा एवढंच काम होऊ शकते. एक दिवस जेलामध्ये राहता येईल, काय होणार आहे? जेला स्वतंत्र काळामध्ये देश स्वतंत्र करायसाठी हजारो लोक जेलामध्ये राहिले आपल्यासाठी, मग आपण एक दिवस राहिलो मग काय झालं? पण कुठं न कुठं तरी या गोष्टीला एक जनजागृती होईल आणि काही लोक तुमच्या पाठीमागं उभे राहतील. शंभर टक्के लोक उभे राहणार नाही. शंभरपैकी पाच जरी तुमच्या पाठीमागं उभे राहिले तर तुमची ती मोहीम किंवा ते कार्य यशस्वी झालं असं समजून चला. आणि जीवनात भेद जाऊ नका. भेद जाऊ नका म्हणजे दादागिरी करा असं नाही म्हणून राहिलो मी. माणुसकीच्या दृष्टीनं प्रश्न विचारत चला, माणुसकीच्या दृष्टीनं आपले प्रश्न सोडवत चला. आपल्याकडून दोन लोकांचे प्रश्न सुटल्या जात असतील तर तिथं उभे राहा, त्याचे प्रश्न सोडून घ्या. प्रश्न सोडून घेत असताना समोर अधिकारी कर्मचाऱ्याची बाजूसुद्धा समजून घ्या. विनाकारण अधिकारी कर्मचाऱ्यावर दादागिरी करणे फायद्याचे नाही. कधीमधी त्यांची बाजू बी समजून घेतली पाहिजे आपण, एकच बाजू धरली नाही पाहिजेत. निव्वळ इकडची बाजू धरायची आणि तिकडची सोडून द्यायची असं कधीच करू नका. दोन्ही बाजू समजून घ्या आणि त्याच्यानंतर विचार करून कोण कोणाला बेजार करतं याचा विचार करा. जे बेजार करत असेल मग त्याच्यावर कारवाई करायला लावा, असा विषय आपला. त्याच्यामुळे त्या लोक एखाद्या वेळेस अधिकारी कर्मचाऱ्याची चूक नसती, एखाद्या वेळेस यांचे कागदपत्र बरोबर नसतात किंवा यांच्या काही गोष्टी कमी जास्त असतात, यांच्यामध्ये समजून घ्या आपलं काही एकावरच थोडा विषय काही. त्याच्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्याची बाजू बी समजून घेतली पाहिजे माणसांना, नंतर त्यांना बोललं पाहिजे. असा विषय होते आपले थोडेसे आज. बाकी चाललो मी आता गावामध्ये. काल मी जरा संभाजीनगरला दवाखान्याच्या कामात होतो, त्याच्यामुळं काय आपण नव्हतो मी करत आहे दिवसभर. आज पाहू काय असला तर धूमधडाका थोडाफार गावात, आणि काही असलं तर मला तुम्ही सांगाच. बाकी मग आनंदात सुखी, आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ, सुखी जाऊ. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.